मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ नौदलाच्या एका स्पीड बोटनं प्रवासी बोटीला जोरदार धडक दिली आणि या अपघातामध्ये प्रवासी बोट समुद्रात बुडाली. या संपूर्ण अपघाताचा एक थरारक व्हिडिओ आता समोर आलाय आणि हा अपघात नेमका कसा झालाय याची झलकही या व्हिडिओमुळे समोर आली. पाहुयात आज संध्याकाळी मुंबईच्या किनाऱ्यावर नेमकं काय घडलं.
हा थरारक व्हिडिओ आहे गेटवे ऑफ इंडियाजवळ झालेल्या अपघाताचा. समुद्रात अनियंत्रित झालेली ही स्पीड बोट आहे भारतीय नौदलाची. एलिफंटाहून गेटवे ऑफ इंडियाकडे चाललेल्या या प्रवासी बोटीला स्पीड बोटनं जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत प्रवासी बोटीचे अक्षरशः दोन तुकडे झाले. अपघातग्रस्त प्रवासी बोटीत ऐंशी प्रवासी होते, ज्यापैकी एकाचा मृत्यू झालाय तर पाच जण अद्यापही बेपत्ता आहेत.
बोट निघाली साधारण I don't know, सव्वा सव्वा तीनला निघाली.
बरं, कुठे हा अपघात झाला, तुम्हाला माहिती कशी मिळाली?
हा हा बुचर आयलंडच्या जवळ. तिथून ती नेव्हीची, म्हणजे आम्ही अ, जे रोजच जातो, आमची ड्युटी असते, तर ही नेव्हीची बोट, स्पीड बोट आली.
बरं, हां,
तिने एक तिला राऊंड मारला बोटीला असं स्पीडनी आणि परत ती बाहेर गेली, थोडीशी नागमोडी गेली आणि परत जी आली ती सरळ बोटीवरच मारली आणि त्याचा व्हिडिओ तुमच्याजवळ आहे.
या बोटीमध्ये किती प्रवासी होते?
ऐंशी होते.
नौदलाची बोट धडकल्यानंतर इतर बोटींनी धाव घेतली आणि प्रवाशांना बाहेर काढलं.
आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज प्रवासी जे आहेत त्यांचे जीव कसे वाचवायचे हे बघण्याचं काम आपल्याला.
एक जणाचा मृत्यू झालाय असं कळतं की ऐंशी प्रवासी होते या बोटमध्ये.
हो, ऐंशी होते त्या बोटीला चौऱ्याऐंशी पॅसेंजरची परवानगी आहे, पण तो मुद्दा बाजूला राहतो. कारण बोटीला येऊन नेव्हीच्या बोटीनी, स्पीड बोटीनी बोट धक्कर मारली आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे.
नेव्हीची बोट येऊन सरळ तिला ठोकली आहे. तो व्हिडिओही माझ्याकडे आहे. हे माझ्या मतदारसंघात झालेला अपघात आहे आणि ऐंशी लोक, साधारण ऐंशी पॅसेंजर त्याच्यावर होते, पैकी एकाहत्तर मिळालेत अशी मला आत्ता मिळालेली बातमी आहे. आठ ते नऊ लोक मिसिंग आहेत, त्यांचाही शोध घेण्याचं काम चालू आहे. आणि आत्ताच विधानसभेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलंय की जे सापडतील, ते जखमी असतील, मिसिंग असतील, त्यांच्याकरता जे काय उत्तम सहकार्य आहे ते राज्य शासन करणार आहे.
सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
रेस्क्यू ऑपरेशन, शोध कार्य सुरू आहे.
हा अपघात इतका भीषण होता की बोटीतला प्रत्येक जण धास्तावला होता.
नेवी वालों ने बताया कि पच्चीस लोग खत्म हो गए.
कितने बजे गए थे आप गेट ऑफ इंडिया से?
हम लोग करीब जो है तीन बजे के आसपास गए थे.
अच्छा, ओके.
हाँ, तीन बजे के आसपास गए थे, अब वापस हुए हम लोग.
जाते समय आपने लाइफ जैकेट पहना था?
नहीं पहना था, नहीं पहना था, हमको दिया ही नहीं ना.
क्यों नहीं पहना था आपने?
हम पहली बार आए हैं, हम पहली बार आए हैं कानपुर से जी.
अच्छा, कहाँ से आए हो आप? कानपुर से आए हो. और आते समय?
आते समय जब नेवी वाले आए, बीच में जहाज रुकवाया उन्होंने, उन्होंने बोला, जब उन्होंने ये जो हादसा बताया तो हम लोग बहुत ज़्यादा डर गए थे, तो हम लोगों ने लाइफ जैकेट पहना.
नौदलाची ही बोट कोण चालवत होतं? ती अनियंत्रित कशी झाली? दूर गेलेली नौदलाची स्पीड बोट पुन्हा माघारी येत प्रवासी बोटीला का धडकली? बोट दुर्घटना प्रकरणाची चौकशी झाल्यावरच याची उत्तरं मिळण्याची आशा आहे. Bureau report, N D T V Marathi.